सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे गुंफे चोरवीद्रावण. सर्वज्ञांची श्रीमूर्त पाहताच चोर घाबरून पळून गेला. भैरवाच्या मंदिरात स्वामींना जुगाऱ्यांनी त्रास दिल्यामुळे वाणेश्वराच्या मंदिराच्या पुजाऱ्याला बोणेबाया म्हणतात, आमचे मौन्यदेव त्या मंदिरात निद्रेसाठी येऊ द्या. तेव्हा पुजारी म्हणू लागला की आमच्या देवतेच्या पूजेचे साहित्य पितळी भांडी वगैरे जातील. तेव्हा बोणेबाया म्हणतात, उपक्रमे जाती तरी आम्ही देऊनी, म्हणजे तुमचे जे सामान चोरी होईल त्याची आम्ही नुकसान भरपाई करून देऊ असे म्हणताच पुजारी हो म्हणाला. हो मेहकर येथे वाणेश्वराच्या मंदिरात स्वामींनी दहा महिने अवस्थान केले. मग स्वामी निद्रेसाठी मंदिरात गेले असता कवाड लावून आगळ घाली, ती म्हणजे दार बंद करून कडी लावून दाराच्या आतील बाजूने कडीला आडवे किंवा उभे लाकूड लावणे अशा पद्धतीने दार बंद करून मग स्वामी निद्रा स्वीकार करीत असत. असेच एक दिवस दरवाजातून बोणेबायांच्या गुंफेमध्ये एक चोर गेला. गुंफेमध्ये घाटे ऐसा दिवा म्हणजे घंटीसारखा लोंबता दिवा, जोरात जळणारा चांगला उजेड पडणारा दिवा जळत होता. चोराने अंगणामध्ये स्वतःची जाडी म्हणजे घोंगडे किंवा पांघरण्याचे जाड वस्त्र अंथरले व बोणेबायांची वाटी व परिवंट म्हणजे नेसण्याचे वस्त्र साडी किंवा गाठोडे आणून तेथे घातले व गुंफेमधून एक एक पदार्थ आणून तिथे घालू लागला. बोणेबाया हे सर्व पाहत होत्या पण काहीच बोलत नव्हत्या, कारण काही बोलले तर हे आपल्याला मारतील अशा प्रकारे सगळी मात्रा आणून तिथे घातली व तो चोर मोठ बांधू लागला. म्हणजे बोणेबायांकडे पाठ करून चोरलेल्या सामानाचे गाठोडे बांधू लागला. इतक्यात बोणेबायांनी कवाड लावले, कडी लावू मोठ्याने जोरजोरात ओरडू लागल्या, धावा धावा मौन्यदेव हो, नागवली म्हणजे आम्हाला लुटल्या गेले, चोर आला चोर आला असा आवाज स्वामींनी ऐकताच स्वामी मंदिराच्या बाहेर येऊन कोनट्याजवळ उभे राहिले आणि इखित म्हणजे थोडेसे खाकरले आणि चोराने मागील वास म्हणजे मागे वळून पाहिले तेव्हा त्याला वेगळेच दिसले. ते म्हणजे स्वामी म्हणतात, याचे ठाय दोन्ही श्रीमूर्ती वाढिनली म्हणजे महिमा सिद्धीचे कार्य. स्वामींची श्रीमूर्त दुप्पट उंच झाली. एवढी मोठी उंच झालेली श्रीमूर्त पाहून चोर घाबरला आणि गाठोडे तिथे ठेवून पवळी उडोनी पळाला. म्हणजे चोर इतका घाबरला की त्याला रस्ताच सापडेना. मग तो भिंतीवरून उडी मारून पळाला. मग स्वामी थोडे पुढे गेले आणि वाणेबायांना म्हणतात, काय झाले का आवाज करता? बाहेर या, कवाड उघडा. स्वामींचा आवाज ऐकताच आमचे मौन्यदेव आले म्हणून कवाड उघडून बाहेर आल्या. स्वामी म्हणतात, बाई तुमचे काय काय गेले? तेव्हा त्या म्हणतात, सर्वच गेले. तेव्हा स्वामी म्हणतात, मग हे मोठ म्हणजे गाठोडे कोणाचे आहे? मग बाहेर आल्या व गाठोडे सोडून पाहिले तर तर सर्व वस्तू तशाच होत्या. हे पाहून आनंदित झाल्या. वा मौन्यदेव, आमचे काहीच गेले नाही, सर्व पदार्थ आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, मग ही जाडी कोणाची? काय माहीत कोणाची, ही जाडी तर चोराची आहे. तेव्हा स्वामी हास्य करून म्हणतात, बाई तुम्ही म्हणत होत्या आम्ही नागवली, परंतु इथे तर उपराटा म्हणजे उलटा चोरच नागवला. तेव्हा बाणेबाया म्हणतात, आता तो या जाडीसाठी परत येईल. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई आता तो कधीच येणार नाही. बोणेबाया म्हणतात, मौन्यदेवा चोर कशाला घाबरून पळाला? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई हे एवढे एक वाढिवले म्हणून वरती हात करून दुप्पट श्रीमूर्त उंच वाढवल्याचे सांगितले. त्यामुळे चोर घाबरला व गाठोडे इथेच ठेवून पळाला. अशा प्रकारे स्वामींनी बोणेबायांचे व त्यांच्या पदार्थांचे रक्षण केले व चोराला काहीच न बोलता पळवून लावले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. बोणेबाया म्हणजेच कामायसा व नागायसा या दोन बहिणी होत्या. प्रथम भेटीतच स्वामींना आपलेपण दिले. त्या आपलेपणामुळेच वाणेश्वराच्या पुजाऱ्याला म्हणतात, तुमचे काही गेले तर आम्ही भरपाई करून देऊ, आम्हाला लोकांचे समजू नका. हे आपलेपण देणे व घेणे गरजेचे आहे. आपण देव माझा म्हणतो, पण मी कोणाचाच नाही असे आपल्याकडून कधीचे म्हटले जात नाही, कारण आपण कोणाचे तरी असतो. बोणेबायांनी आम्ही तुमचे आहोत या विश्वासाने स्वामींना आवाज दिला व स्वामींनी त्यांचे चोरापासून रक्षण केले व स्वस्तेचे सर्व पदार्थही जाऊ दिले नाही. जोपर्यंत चोर चोरी करत होता तोपर्यंत पाहत होत्या, पण एकही शब्द बोलल्या नाहीत. नंतर दरवाजा आतून लावून मग आवाज केला की स्त्रीमधील असलेली कुशलता आमचे सर्वज्ञ सर्वजान ज्यांना आहे ते सर्वज्ञ चोर आलेला स्वामींना माहीत नव्हता का? परंतु स्वामींनी ज्या सिद्धीचे कार्य केले अथवा अभावी भाव दाखवून चोराला घाबरल्या असत्या, पण आमचे स्वामी कधीच भयग्रस्त न करता भयमुक्त करतात व अभय देतात. त्या बोणेबायांसारखे आपलेही स्वामींनी नको त्या गोष्टीची वाईट अशा या नावाच्या चोरापासून रक्षण करावे व आपणही बोणेबायासारखे सर्वज्ञांना आपलेपण द्यावे, हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.